मला खूप म्हणजे मला इंटरेस्टिंग मला हे वाटतंय, म्हणजे तो प्रकार आम्ही तेव्हा कव्हरही केला, तेव्हा तुम्ही खूप आक्रमकपणे तो मुद्दा तेव्हा म्हटला होता. जेव्हा अजित पवार तुमच्याकडे आले होते तर काय जनरली जे तुम्ही सांगू शकता कन्व्हर्सेशन काय झालं होतं? तुम्ही त्यांना सांगितलं की ते मला त्यांचं म्हणणं ज्याच्या भाषणात म्हणाले की आरआरने माझा केसाने गळा कापला वगैरे, किंवा नंतर झालं, what was the कन्व्हर्सेशन?
नाही, बघा, तुम्ही आरआरला याकरता ब्लेम करणं योग्य नाही.
तुम्ही त्यांना काय
ते नाही आहेत, ठीक आहे, त्यांची सही होतीच, पण ते नाही आहेत, त्यामुळे जो व्यक्ती नाही आहे त्याला ब्लेम का करायचं? आणि ultimately the decision was endorsed by the chief minister. The file went to the chief minister. Chief minister has signed the file. त्यामुळे एका व्यक्तीला तुम्ही त्याच्यात हे धरू शकत नाही. पण मला एक दिवस त्यांनी विचारलं की देवेंद्रजी, तुम्ही इतकं का माझ्या विरोधात आहात आणि का मला टार्गेट करा? मी म्हणलं, टार्गेट करण्याचा हा विषय नाही आहे. हा विषय मी उचलला, या विषयातले जे काही पुरावे होते ते मी दिले. त्या पुराव्याच्या आधारावर तुमच्या सरकारने तुमच्या विरुद्ध का त्या ठिकाणी इन्क्वायरी इनिशिएट केली? एसीबीला तुमच्या सरकारने इन्क्वायरीच्या संदर्भातली परमिशन दिली. त्यामुळे अल्टिमेटली मी ज्या गोष्टी उचललेल्या होत्या त्यात काही ना काही तथ्य असेल म्हणून त्यांनी ते दिलं. तर मला शक्यच नाही आहे. म्हटलं ठीक आहे, बोलवा फाईल, बघा, सी the file. मी दाखवली त्यांना फाईल.
त्यांची काय प्रतिक्रिया होती?
प्रतिक्रिया काय देणार आहे, थक्क झाले ते. मला वाटतं त्यानंतर पवार साहेबांशी बोलले ते, I don't know.
Zee 24 Taas.